मित्रांनो, एक वासराचा सौदा झाला.
नमस्कार आकाश भाऊ.
नमस्कार नमस्कार. दिलं दिलं काय?
हा, कोणता गाव तुम्हाला? भारतून आलेले आहे, आपल्या नावावर आले, हे वासरू दिलं त्यांना.
भारत. हां, कशी दिली?
फक्त 45,000ला दिले.
45 दिलं का?
51ची थाप आहे, 45ला दिला. नोट दो, नोट बतायचा.
नोटा का?
51,000 फक्त 45ला दिलेला आहे.
दादा, काय नाव तुमचं?
नाव सांगा.
इम्रान. तालुका कुठला?
जिल्हा छोडा बच्चा, जिल्हा छोडा, हात में पकडो.
भोकरदन तालुका, जिल्हा जालना. लय लांबून आले हो.
आकाश भाऊ इकडे घेऊन घे.
हो.
टोकन बाजी की आज बाजी तो क्या बोलने का उनको बोले म्हणून.
बोलने ना कुछ बोलेच मत डायरेक्ट.
नहीं ना, फिर तुमने पहले के पहले इतने कम गला बता के रखे थे.
बरं जाऊ द्या, बरं ठीक आहे, ठीक आहे, काय यार,
मी क्या बोल
कितने रुपये का मगर माल?
बरं ठीक आहे. हा मागून आले, हा 21-22 ला मागून आले.
हां हां का?
हा आपण त्याचे सांगितलेले 32,000, 32 मला कोणी देत नाही.
मी काय म्हणतो शेठ, मी काय म्हणतोय,
सोड तिकडे घे, घे तिकडे बाय, ए घे इकडे. सोड ढिल्ल सोड, ढिल्ल सोड, ढिल्ल सोड, ढिल्ल सोड, मोकळं सोड, मोकळं. ठीक आहे, या इकडे बापू. चला बोला बरं फटाफट. काय म्हणलंय बरं, केवढा नेतस
बस तेच ध्यान एवढी मला सांगेल आता नाही म्हणला, पण मी म्हटलं जाऊ द्या, आपला भरोसा नाही.
बस. बरं एकच सांगू दोन्ही टाइमले. बरं 30ले हे बा पुढे ये रे.
बोल नका ते.
बरं 30ला कॅमेरा चालू आहे तिकडं, बोल पटापट.
मी म्हणतच होई ते सांगितलं. हा, मी सांगत तसंच आणून शेट कॅमेरा सांगितले ना, मी सांगितलं ना तसंच.
बरं लेवाना आहे 29ले. पक्का हिशोब आहे ना,
बस आणून शेट डायरेक्ट कुलूप आपले एवढं मन मोकळं द्या तुम्हाला देवाण इथं.
एवढा भेटणार नाही म्हणलं.
मी काय म्हणतो,
बरं बापू मी काय म्हणा, एक शब्द नेमका बोला, तुम्हाला अपमान नाहीये.
मी काय म्हणतो अनु शेठ,
माले 30 कोणी देत नाही आणि तुम्हाला 21 ला भेटत नाही.
मी काय म्हणतो अनु शेठ, तसं शुभाग्र मध्ये तुमले डायरेक्ट मन मोकळं मारा, मन मोकळं मारा डायरेक्ट.
नाही तसं नका म्हणा. नाही हो, नाही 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 बरं जाऊ द्या, बाकीचा विषय
मन मोकळं मारा डायरेक्ट, मन मोकळं मारा तुम्ही, मन मोकळं.
25 ले नाही, नावर चाललं म्हणून देवा नाही.
नावावर चाल ना ते सांगितलं ना
डायरेक्ट घेतवर असताना
इकडे ताप मारायची या तिकडे जाऊ.
अनु शेठ, सांगितलं ना.
21.5 आणि 25.
कोणता
हा मागे राहणार
कवडाले?
त्या 21.5 ले मागे राहत, मी 25 सांगा.
चल मार दे अनु शेठ, जेवढं बोल बोलतो ना तेवढं मग.
बरं 2 मिनिट दादा काय बोला रायकी दिल्या त्या करा भाऊ, काय मारा
नाही नाही ते नाही नाही एक रुपया नाही वाढत. आपला भरोसा राहील.
23,000 रुपये राहून फिकर करा.
हा.
500 वरती.
25,000.
तेरे को बोला था उधर भेज डाल,
हा जाऊ द्या, जाऊ द्या, ऐकू द्या दादा.
तेरे को बोला था उधर भेज डाल, कब से देखो रोज पैसे दे रहा था, भाडे भी नव्हतं त्याले.
अरे जाऊ द्या, जाऊ द्या.
भाडे काय जमा
काय 25 ले तडे मागे राहतात ते, जाऊ द्या बाकी ना.
हो आनंद शेठ, केवढं दिलं? केवढ्यात दिलं?
दादा 23 ला दिला. नाव सांगा तुमचं.
23 दिलं का?
हो नाव सांगा.
काय ना? राजेश राजपूत. गाव
पांगरा पांगरा,
कुठं आलं?
कन्नड तालुक्यात नागाजवळ.
कन्नड तालुका, नागद नागद.
हे 30,000ला द्या फक्त. नाही म्हणता ते गण अपील केली मी. जाऊ द्या. नाही म्हणता. नाही दादा, मी काय म्हणतो, मी थाप मारतो. जाऊ द्या, जाऊ द्या,
हा, द्या, जाऊ द्या. ते नावावर आहे, अन्वर शेठच्या नावावर आहे.
जाऊ द्या हो.
उडी घाल नका.
दिलं 35ला, जाऊ द्या.
झालं.
ए दादा, नाव सांग रे इकडे रे, नाव सांग ना.
घे भैया, मुलाखत घे.
हा, तू नाव सांग रे बा आता रे दादा. धर रे, जाऊ दे रे, बाकी ना विषय. ताप माराय ते बाकी नंतर बोली सर, फायदा नाही रास मग. हा, मन मोकळं लेवा ना.
भाऊ, कुठलं गाव? तालुका?
बोदळले कनाशीचे, भडगाव तालुका आहे आणि जिल्हा जळगावचे, आपल्या तालुक्याचे.
हां, केवढा दिला?
हे सांगायचं व्यवहार गण झाला 35चा, ते जाऊ दे आपला 32चा, पण ते 31च देणार आहे, 31,000 देणार आहे ते.
31. चालतं, ठीक आहे.
जाऊ दे ते बाकीचं. नावावर आले. चला.